श्रावण महिना सुरू झालाय. चारही बाजूंनी ‘हर हर महादेव’ चा जयघोष घुमतोय. पावसाच्या थेंबासोबत भक्तांच्या मनात शिवनामाचा वर्षाव होतोय आणि या दिव्य काळात एक विशेष योग घडतोय. शिवभक्तीचं माहेरघर श्रावण महिना आणि त्यात ज्योतिर्लिंगाची भक्ती परंपरा. संपूर्ण भारतात 12 ज्योतिर्लिंग प्रसिद्ध आहेत. गुजरातपासून तामिळनाडूपर्यंत, उत्तराखंडपासून महाराष्ट्रातल्या औंढा नागनाथापर्यंत. पण थांबा, एक गूढ सांगतो. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर इथेच एका गावात ही सर्व 12 ज्योतिर्लिंग एकाच ठिकाणी पाहायला मिळतात. हो, अगदी खरं ऐकलं. ओंकारेश्वर ते वैद्यनाथ, सोमनाथ ते केदारनाथ या सर्व पवित्र ज्योतिर्लिंगांचं दर्शन एका गावात घडणं ही केवळ भक्ती नाही, तर ती आहे एक अनुभूती. चला तर या श्रावणात आपण सुद्धा करूया एक छोटासा तीर्थयात्रेचा संकल्प, सिन्नरच्या या अद्वितीय 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेण्यासाठी. गोंदेश्वर, सिन्नरचं ऐतिहासिक वैभव. सिन्नर शहराच्या कुशीत वसलेलं 1000 वर्षापूर्वीचं एक पुरातन वास्तुवैभव गोंदेश्वर मंदिर. या शिवमंदिराचं धार्मिक महत्त्व तर आहेच, पण त्याचं वास्तुशास्त्र आणि इतिहास जाणून घेतल्यावर प्रत्येकजण थक्क होतो. सिन्नर शहरापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर वसलेलं गोंदेश्वर मंदिर हे यादव काळातील एक प्रमुख शिवमंदिर आहे. 12व्या शतकात यादव राजवटीत राजा गोविंदराज यांनी हे मंदिर बांधलं असं मानलं जातं. त्यामुळेच याला गोंदेश्वर म्हणजे गोविंदराजाचा ईश्वर असं नाव मिळालं. पूर्णपणे काळ्या दगडात कोरलेलं हे मंदिर हेमाडपंथी शैलीचं उत्कृष्ट उदाहरण मानलं जातं. मुख्य मंदिराजवळच पार्वती, विष्णू, सूर्य आणि गणपती यांची स्वतंत्र देवळं आहेत, जे या वास्तूला अधिक धार्मिक वजन देतात. हे मंदिर केवळ धार्मिक केंद्र नाही, तर शिल्पकलेचंही अमूल्य उदाहरण आहे. मंदिराची रचना अशी आहे की संपूर्ण आराखडा सौर ऊर्जेच्या दिशानुसार आखलेला आहे, असं स्थानिक जाणकार सांगतात. महाशिवरात्रीला येथे हजारो भाविक गर्दी करतात. येथील शांत आध्यात्मिक वातावरण भक्तांना मनशांतीचा अनुभव देतं.
गोंदेश्वर मंदिर हे केवळ धार्मिक श्रद्धेचं नव्हे, तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचं प्रतीक आहे. अशा ठिकाणाचं जतन करणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. सिन्नरचा हा ऐतिहासिक ठेवा भविष्यातील पिढ्यांना देखील अनुभवता आला पाहिजे, हाच या रिपोर्टचा सार आहे. सिन्नरमधील दुसरे 12 ज्योतिर्लिंग आहे ऐश्वर्येश्वर मंदिर. इतिहासाच्या पाऊलखुणा शोधणं म्हणजे आपल्या संस्कृतीची नव्याने ओळख करून घेणं आणि अशीच एक विस्मरणात गेलेली पण अद्भुत अशी ओळख आहे सिन्नरमधील ऐश्वर्येश्वर मंदिर. चला घेऊया एक झलक या वास्तूच्या ऐश्वर्याची. सिन्नर नाशिक जिल्ह्यातलं एक ऐतिहासिक शहर, ज्याला गोंदेश्वर मंदिरासाठी ओळखलं जातं. पण अगदी त्याच परिसरात एका शांत कोपऱ्यात आहे एक विस्मृतीत गेलेलं पण अद्वितीय मंदिर, ऐश्वर्येश्वर मंदिर. 12व्या शतकात यादव काळात बांधलेलं हे शिवमंदिर आजही आपल्या नक्षीकाम आणि स्थापत्यशैलीतून इतिहास सांगताना जाणवतं. मकर तोरण, कलात्मक स्तंभ आणि गर्भगृहातील शिवलिंग या प्रत्येक गोष्टीत एक अप्रतिम कला संवेदना आहे. हे मंदिर जरी प्रसिद्ध गोंदेश्वर मंदिराच्या प्रसिद्धीने झाकोळलं गेलं असलं तरी त्याचा सांस्कृतिक आणि धार्मिक ठसा लक्षणीय आहे. आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया यांनी ते राष्ट्रीय स्मारक म्हणून जपलं आहे. येथील शिवलिंग ऐश्वर्येश्वर या नावाने ओळखलं जातं आणि भाविकांच्या मते इथे मनोभावे पूजा केल्यास ऐश्वर्य लाभतो, म्हणूनच कदाचित हे नाव पडलं असावं अशी एक धारणा आहे. मंदिराचं शिखर नष्ट झालेलं आहे, पण आजही इथल्या प्रत्येक कोरीव दगडातून ते वैभव पाहायला मिळतं. हे मंदिर सिन्नरच्या परंपरेचा एक अमूल्य भाग आहे. गोंदेश्वर मंदिरासोबत जर ऐश्वर्येश्वर मंदिराचा विकास केला गेला तर सिन्नर हे केवळ ऐतिहासिक नव्हे तर पर्यटन क्षेत्रातही भरारी घेईल हे निश्चितच. सिन्नरचे 12 ज्योतिर्लिंग म्हणून ओळखलं जाणारं तिसरं मंदिर म्हणजे इतिहासाची साक्ष देणारं वैभव ब्रह्मेश्वर बारादारी मंदिर. पुरातन स्थापत्यशास्त्राचं दैदिप्यमान उदाहरण. महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यातील सिन्नरमध्ये वसलेलं ब्रह्मेश्वर बारादारी मंदिर आजही आपली शेकडो वर्षाची गाथा सांगत आहे. चला पाहूया या अद्वितीय वास्तूची एक झलक.
सिन्नर तालुक्यातील हे ब्रह्मेश्वर बारादारी मंदिर म्हणजे मध्ययुगीन काळातील कलाकौशल्याचा उत्तम नमुना. अंदाजे 11व्या ते 12व्या शतकात यादवकालीन शासकांच्या आदेशाने हे मंदिर उभारण्यात आलं. हे मंदिर शैव पंचायतन स्थापत्यशैलीत बांधलेलं असून मुख्य गर्भगृहात भगवान शिव विराजमान आहेत आणि चारही दिशांना गणपती, सूर्य, विष्णू आणि पार्वती अशा इतर देवतांची मंदिरे आहेत. हेमाडपंथी शैलीत बांधलेल्या या मंदिरात काळ्या बेसाल्ट दगडांचा वापर करण्यात आलाय. मंदिराचे खांब, भिंती आणि गाभाऱ्याभोवती असलेली गजमाळा, पौराणिक कथा आणि योद्ध्यांची दृश्ये या साऱ्यांमुळे पर्यटक मंत्रमुग्ध होतात. हे मंदिर सिन्नर गावाचा अभिमान आहे. इतकी सुंदर कोरीव काम आजच्या काळात कुणी करू शकेल असं वाटत नाही. या मंदिरात दर्शनासाठी खूप भाविक आणि अभ्यासासाठी अनेक अभ्यासक येत असतात. आजही हे मंदिर पुरातत्व खात्याच्या निगराणीत असून त्याचे जतन आणि संवर्धन सुरू आहे. पर्यटक आणि अभ्यासकांसाठी हे एक महत्त्वाचं ठिकाण बनलं आहे. इतिहास, श्रद्धा आणि स्थापत्य यांचं अनोखं संमेलन म्हणजे सिन्नरचं ब्रह्मेश्वर बारादारी मंदिर. अशाच वैभवशाली स्थळांची ओळख करून देण्यासाठी पाहत रहा आपली दुनियादारी. नागेश्वर मंदिर, सिन्नरच्या हृदयातील श्रद्धेचं स्थान. हेही सिन्नरच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक म्हणून ओळखलं जातं. सिन्नरच्या संगमनेर नाका परिसरात वसलेलं हे एक छोटं पण अत्यंत श्रद्धेय ठिकाण नागेश्वर महादेव मंदिर. शतकानुशतके लोकांच्या भक्तीचा केंद्रबिंदू ठरलेलं हे मंदिर आजही शांततेचं आणि भक्तीचं प्रतीक आहे. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर शहर आणि त्यात संगमनेर नाका परिसरात हे नागेश्वर महादेव मंदिर भक्तांसाठी विशेष ओढ निर्माण करतं. महादेवाच्या शिवलिंगाची पूजा इथं दररोज भक्तिभावाने केली जाते. श्रावण महिन्यात महाशिवरात्रीला आणि सोमवारी इथं विशेष गर्दी पाहायला मिळते. मंदिराच्या रचनेत खास कोरीव काम नाही, पण त्या भव्यतेऐवजी इथं आहे ती नितळ श्रद्धा आणि भक्ती. हे नागेश्वर मंदिर फार पुरातन आहे. महाशिवरात्रीला दर्शनासाठी रांगा लागतात. हे फक्त मंदिर नाही, सिन्नरकरांच्या श्रद्धेचं केंद्र आहे. हे सिन्नरकरांसाठी केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर एका संस्कृतीचा वारसा आहे. शांत वातावरणात साधेपणात नांदणाऱ्या या मंदिरानं अनेक पिढ्यांची मनं जोडून ठेवली आहेत. अशा स्थानिक श्रद्धास्थानांची ओळख करून देत राहूच. पाहत रहा आपली दुनियादारी.